नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच मंडप वेल्फेअरअसोसिएशनची वार्षिक सभा रिगल लॉन्स येथे घेण्यात आली.
तुम्हाला माहित नसेल, हरिभक्तच आहे ते.
भाऊ सरक बरं थोडंसं.
या काळे साहेब पुढे या. पुढे या इकडे.
एक मिनिट.
हा, हे तिकडे या, काळे साहेब. हा, काळे साहेब.
इकडे समोर लक्ष द्या.
या ठिकाणी दीप प्रज्वलन झालेलं आहे. मी विनंती.
थांबा जरा. हात लावा इकडे. एक सेकंड, इकडे लक्ष द्यायचं. या कॅमेराकडे इकडे बघा. शांत बसा. राजू भैया. बस थांबा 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 थांबा. इकडे समोर लक्ष द्या ना. बघा इकडं. असं एक मिनिट थांबा. समोर लक्ष द्या एकदा.
नवीन सदस्य प्रदीप राठोड.
इकडे समोर लक्ष द्या. इकडे लक्ष द्या समोर. घालून घ्या.
चांदो कावळे मामा यांचा सत्कार दत्ता मकर करतील.
द्या इकडे समोर लक्ष द्या.
दत्ता मकर. मुहसिन पठाण.
बोलतो मी. आतापर्यंत आपल्याला आहे ना, तर जसं स्टेजवर बोलायची वेळ आली, आपण लोकांसमोर बोलतो, स्टेजवर आपण बोलायची वेळ आली की आपल्याला वेगळं वाटतं. समजा मी पहिल्यांदा बोलतोय स्टेजवर, लोकांसाठी आपण स्टेजवर सर्व तयार करून दिलं आतापर्यंत, पण आपण खूप स्वतः बोललो नाही. हा तर बोल.
नवीन छत्रपती संभाजीनगर मंडप वेलफेअर असोसिएशन छत्रपती संभाजीनगर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आपल्या या असोसिएशनची मीटिंग सर्व सभासद, नवीन सभासद नोंदणी या वर्षी झालेल्या या सर्व नवीन सभासदांचे मी या असोसिएशनमध्ये तुमचं स्वागत करतो. मंडप वेलफेअर असोसिएशन छत्रपती संभाजीनगर वर्ष 8वे या संस्थेला असोसिएशनला स्थापन होऊन 8 वर्षे झालेली आहेत आणि सुरुवातीपासूनच भगवानराव पठाण साहेब हे सर्व ह्या गोष्टी माझ्याकडे येऊन सनी आणि ह्या असोसिएशनच्या विषयी चर्चा करतात. त्यांना मी त्या प्रत्येक वेळेस त्यांना मार्गदर्शन करतो. आज त्यांनी एक रोपटं छोटं लावलं होतं, पण आज त्याचा उभारी एवढा मोठा झाला की खूपच मोठं म्हणजे तिची असोसिएशन झालेली आहे. आणि दरवर्षी या असोसिएशनच्या माध्यमातून ते गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि जे विशेष करून शिक्षणामध्ये प्रथम आलेले आहेत, म्हणजे चौथी, पाचवी, सहावी, सातवी, दहावीपर्यंत, बारावीपर्यंत जे विद्यार्थी प्रथम आलेले आहेत त्यांचा नागरिक सत्कार म्हणून त्यांनी त्यांना बॅग, वह्या, पुस्तकं ते दरवर्षी या माध्यमातून आपल्या मंडप व्यवसायातून देतात. आणि विशेष करून इतकं या पूर्ण सभासदांचं या असोसिएशनला एवढं म्हणजे पाठबळ मिळालेलं आहे की आता पुढच्या वर्षी न जाणे म्हणजे जवळपास मला वाटतं 700च्या वर ही संख्या जाईल आणि त्या माध्यमातून असोसिएशनचं चांगल्यात चांगलं काम या माध्यमातून होईल. आणि त्यांना आता सांगितलेलं आहे की आपण या असोसिएशनच्या माध्यमातून आपला जो कर्मचारी वर्ग आहे त्यांना मदत करायची, त्यांचे म्हणजे कोणी या व्यवसायामध्ये दुर्घटना झाली असेल, त्यांना काही इजा झाली असेल, त्या माध्यमातून आपण त्यांना काहीतरी मदत करायची आहे. आणि ज्या प्रत्येक सभासदाकडनं जी काय वर्गणी देणगी जमा करतो, बरेच पैसे जमा होतात, त्याच्यातनं आपण गोरगरिबाचे मी आणि त्यांना आता मी सांगणार आहे की आपला नवीन छत्रपती संभाजीनगर मंडप वेलफेअर असोसिएशन आहे. दरवर्षी त्यांनी ह्या असोसिएशनच्या मार्फत एक सामायिक विवाह ठेवायचे, ज्याच्यातून आपण गोरगरिबाचे लग्न आपण ह्या बिना पैशाचे फक्त नवरा नवरी आणा लग्न लावून द्या, पण त्याचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे असेल ते पूर्तता मी यांना सांगेल. बस या निमित्त या सर्व मंडप व्यावसायिकांना आणि सर्व माझ्या बांधवांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशोक शिंदे, मी सचिव, नवीन छत्रपती संभाजीनगर मंडप वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आम्ही वार्षिक सर्वसाधारण सभा ठेवली होती आमच्या युनियनची.
चला बसून घ्या. चला भारती शेठ, आपण नंतर भेटू.
कोरोना कालखंडातून आम्ही आमचा व्यवसाय कसा तरी उभा केला आहे.
चला बसून घ्या, वेळ होत आहे.
खूप मोठं आपल्या देशावरती संकट आलेलं होतं, त्याच्यातून आम्ही थोडं सावरलेलो. त्यामुळे आमचं स्नेहमिलन म्हणून सर्व मंडप व्यावसायिकांसाठी हा कार्यक्रम ठेवलेला होता. त्याच्यासाठी आम्ही आज कमीत कमी आमचे मेंबर आहेत 270 ते 260.
किती किती लोक येणार आज तुमच्या कार्यक्रमात?
मग आलेले सध्या आहेत 150 लोक आलेले आहेत, अजून काही येत आहेत.
काय काम?
कार्यक्रम प्रमुख पाहुणे आमचे रखमाजी जाधव,
कोण आहे आज प्रमुख पाहुणे वगैरे कोण?
जाधव मंडळ.
जाधव मंडप डेकोरेटर्स छावणी, त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेले आम्ही. आणि अजून पोस्ट ऑफिसचे विमा पॉलिसीसाठी बोलवलेले, काही आमचे व्हेंडर आहेत, मॅटवाले, चेअरवाले, प्लेटवाले, त्यांना पण आमंत्रित केलेलं आहे, ते पण आलेले आहेत, त्यांचे स्टॉल लागलेले आहेत. खूप सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. पण येणाऱ्या कालखंडामध्ये आमचं म्हणणं असं आहे की बाबा मंडपवाल्यांसाठी आपण काय करू शकतो युनियनमार्फत, त्याच्यावर आमचा सगळ्यात जास्त भर आहे. कामगारांसाठी काय करू शकतो, त्यांची विमा पॉलिसी असू द्या, काही येणारे संकट आहेत त्याच्यासाठी आम्ही युनियनतर्फे त्यांना मदत करतो. आता सध्या आम्ही उत्तीर्ण झालेले जे 10वी 12वी परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही उत्तीर्ण पारितोषिक ठेवलेले आहेत, बक्षीस ठेवलेले आहेत. त्यांच्यासाठी आम्ही थोडंफार आमच्या युनियनतर्फे वर्षाला आम्ही कार्यक्रम घेत असतो. आणि त्यांचे कोणाची काही समजा नुकसान झाली किंवा काही झाली तिथं आम्ही युनियन पूर्ण बॉडी जातो, थांबतो, त्यांना बोलतो, त्यांना सहकार्य करतो.
त्यांची मदत कर.
चालेल.
आजच्या युगामध्ये लोक जास्तीत जास्त हॉटेल बुक करणे, हॉल बुक करणे, त्यामध्ये थोडंसं मंडप व्यवसायावर काही परिणाम?
हो, थोडंफार आमच्या बिझनेसवर थोडाफार फरक पडला आहे या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमुळे. पण लोकांना सुविधा आणि भरोसा हा फक्त मंडपवालाच देऊ शकतो, हॉटेलवाला इव्हेंटवाला देऊ शकत नाही.
बरोबर आहे.
तो त्यांचा मोबाईल वगैरे बंद करून सरळ सरळ झोपू शकतो, म्हणजे तुमचा कार्यक्रमची त्याला काही घेणं देणं नाही. मंडपवाल्याचं कसं तुम्ही घरी येऊन त्याला नेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट काय, मंडपवाल्याच्या कितीही अडचणी असल्या तरी पण तो तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय त्याची अडचण सुटत नाही. तो तुमचा कार्यक्रम करूनच देईल. देऊ नका, ते फ्रॉड लोक आहेत. आता तुम्ही मार्केटमध्ये बघता सगळीकडे फ्रॉड चालू आहे, कोणी काही पण फोटो दाखवते याचे त्याचे, पण मूळ मालक मंडपवाला असतो. त्या सेटअपचा म्हणा किंवा कुठल्याही वस्तूचा म्हणा, मूळ मालक हा मंडपवाला आहे. इव्हेंटवाले काय करतात, इकडले तिकडले फोटो टाकून ओके करतात. थोडं त्यांचं जरा प्रेझेंटेशन जे असतं ते पॉवरफुल असतं मंडपवाल्यापेक्षा. मंडपवाला हा स्वतः काम करतो, त्याच्यामुळे त्याचं प्रेझेंटेशन पॉवरफुल नाही आहे. पण आजकाल लोकांना काय लागतं, दिखावा लागतो. आता ह्या दिखाव्यामुळं काय होतं आहे, लोक बळी पडतात त्याचे, मग त्यांचे नुकसान होते. शेवटी आमच्याजवळच काम येतं, आमच्याच गल्लीतला माणूस आहे, पण मुंबईवाल्याला बुक करतो, काम आम्हीच करतो. मग ते ओळख होती तिथं कामावर गेल्यावर ते म्हणतात अरे यार असं आहे का, आपल्याकडे होतं का? पण तेव्हा आमच्याजवळ शब्द नसतात त्याला बोलायसाठी.
चला, धन्यवाद.
रशीद पठान, मंडप का एसोसिएशन का उपाध्यक्ष हूँ मैं. और जो भी अशोक बोले वो बोले, इसके ऊपर हम सब मिलके काम करते हैं और हमको अच्छा लगता है ऐसा. और दूसरी बात हो गया, ये हमने इसको LIC पर पॉलिसी वाले को बुलाए. ज़्यादा हमारे का मार्गदर्शक बोल के अभी से हमारे जब से हमें इन्होंने चालू करे, हमने ज़्यादा हम जब से सहकार्य करते, उनका हमको बहुत बहुत शुक्रिया उनका. और दूसरी बात, जो भी है आप लोगों के प्रत्येक के सहाय्य से हमको बहुत सारी मदद मिलती और सहकार्य मिलता है. इसके बाद धन्यवाद सबका.